सारळ संघावरती तोफखाना आलाय. स्वप्नील कडवे बॉलिंग मार्क वरती. पहिला षटक, पहिला चेंडू विशालसाठी. पहिली गेंद स्वप्नील की. ओ बढ़िया गेंद, लाजवाब गेंद और उसी के साथ दर्शक के लिए और एक दूसरी गेंद, लाजवाब गेंद, लेकिन वहां पे आउट ऑफ ऑफ स्टंप के साथ ये वाइड करार देते हुए प्रभावित किया सबको. वही स्ट्राइक के ऊपर है. एक बार फिर अगली गेंद स्लोअर गेंद की थी, लाजवाब गेंदबाजी यहाँ पे हो रही है स्वप्निल के ऊपर. हर एक छक्के के लिए इनाम आया है और कैच के लिए सीधा यहाँ पे इनाम आता हुआ. इस बार खेल दिया, गेंद हवा में, सौरभ कड़वे के हाथों में और विकेट का पता. हर्षल कड़वे है स्ट्राइक के ऊपर. एक बार फिर स्वप्निल की अगली गेंद. सागर मडवी की ओर से इनाम आता हुआ सौरभ ठोंबरे के लिए. हर एक खिलाड़ी के ऊपर इनाम लगाना चाहते हैं. एक बार फिर स्वप्निल की अगली गेंद, स्लोअर अप गेंद की थी, गेंद को खेल दिया ऑन the rise. यहाँ पे वन बाउंस फील हुई सौरभ ठोबरे द्वारा और यहाँ पे एक रन से बढ़ोतरी होती हुई स्कोर बढ़ता हुआ तीन रन है स्वप्निल की. राउंड विकेट एक गेंद दर्शन के लिए. इस बार ब्लॉक की थी, हेलीकॉप्टर चलाने की कोशिश की, लेकिन एक रन यहाँ पे सिर्फ मिलता हुआ दर्शन के लिए. इसी के साथ ये ओवर की समाप्ति. दस रुपए का इनाम. एक बार फिर निशांत आए हैं, निशांत को दिलाया निशाना सीधे स्क्वायर लेग बाउंड्री लाइन के बाहर से बल्ले से स्कोर बढ़ता हुआ जा पहुंचा है दस रन के ऊपर. एक बार फिर अगली गेंद, इस बार देखो लाजवाब स्ट्रोक का. मैं बल्लेबाज हूं. एक बार फिर निशांत की अगली गेंद, वहां यहाँ पे वापसी की है निशांत ने. ये ठसन ये ठसन होती है अगर दो गेंद के ऊपर दो छक्के लगाए हैं. पहले कल आपने देखा एक गेंद के ऊपर छक्का लगने के बाद पांच गेंदे डॉट खिलाई थी. ये निशान की निशानी है. एक बार फिर निशांत अगली गेंद लेके इस बार देखो बीट कर दिया.
लाजवाब क्रिकेट देखने को मिल रहा है आए हुए तमाम दर्शकों को। उसके बाद में दो गेंदे डॉट, ये चौथी पांचवी गेंद दर्शन। एक बार निशांत, एक बार फिर अगली गेंद लेके इस बार पटकी हुई गेंद के ऊपर बल्ला चलाया, लेकिन एक ही रन यहाँ पे आता हुआ। एक रन के साथ स्कोर सत्रह रन के ऊपर दौड़ता हुआ। तरफ से सौ रुपए का इनाम। इस बार यॉर्क की थी, एक रन से अपना छोर बदला और स्ट्राइक अपने पास रखते हुए दर्शन, और इस एक रन के साथ स्कोर बढ़ता हुआ अठारह रन। यहाँ पे जय हनुमान मिळकतखार और बी सी सी सारळ के बीच में ये मुकाबला। एक बार फिर दीपेश कड़वे, यहाँ पे देखो विकेट के लिए इनाम आया है, लेकिन यहाँ पे यॉर्क गेंद की थी, बीट किया और उसी के साथ स्कोर बढ़ता हुआ उन्नीस रन। एक बार फिर दीपेश राउंड विकेट दर्शन के लिए। इस बार स्वीप किया गेंद, फाइन लेग क्षेत्र में गेंद गई, हालांकि एक रन ही मिल सकता है इसको मालूम है, लेकिन यहाँ अच्छी गेंदबाजी हो रही है होम पिच के ऊपर। एक बार फिर दीपेश अगली गेंद लेके इस बार स्क्वायर किया गेंद डीप पॉइंट के क्षेत्र में, लेकिन वहां पे फील्डर मौजूद है। एक रन मिलता हुआ और ये एक रन के साथ स्कोर बढ़ता हुआ इक्कीस रन के ऊपर। बढ़िया गेंदबाजी यहाँ पे हो रही है दीपेश द्वारा। पहली बार मुकाबला करेंगे यहाँ पे बल्लेबाज धीरज। धीरज ने बल्ला चलाया, गेंद लॉन्ग ऑफ बाउंड्री लाइन के बाहर छक्के के लिए।
खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
छक्के के साथ स्कोर छलांग लेता हुआ जहां पहुंचा है सत्ताईस रन के ऊपर। अभी भी शेष गेंदे हैं बाकी, तीन गेंदे बाकी है। इसी बीच दीपेश की अगली गेंद यहाँ पे वापसी की ही दीपेश ने, स्ट्राइक ली है हालांकि दर्शन ने। या दरमियान आपण पाहतो हिमांशु और स्ट्राइक के ऊपर दर्शन कड़वे। एक बार फिर दीपेश की अगली गेंद, फुल टॉस गेंद को लंबा छक्का। आखिरी गेंद और दर्शन मौजूद है स्ट्राइक के ऊपर। दीपेश आखिरी गेंद के लिए तैयार होते हुए राउंड विकेट ये गेंद और बीच गेंद हवा में खेला, ऊंचाई ज्यादा और बारक्या मात्रे के हाथों में क्या है।
शेजारचे संघ आहेत, त्यामुळे दोन्ही संघांसाठी इथे सपोर्ट आहे. हे उर्वरित सत्र सुरू होते. पहिले षटक घेऊन डावखुरा गोलंदाज, डावखुरा तेज गोलंदाज ओमकार निशांत कडवेसाठी. आणि हा ब्लॉक होल चेंडू होता, जोरदार अपील पंचांकडे, परंतु पंच अपील फेटाळतायत आणि या चेंडूवर अवांतर रूपातली एक धाव काढतोय दोन्ही फलंदाज. नक्कीच अ-, अनपेक्षित अशी सुरुवात होते मिळवलेली आहे. आणि मुरुड येथे काही दिवसांपूर्वी एक स्पर्धा झाली होती, त्या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the series म्हणून त्याला एक बाईक सुद्धा मिळालेली आहे. असाच एक गुणवान खेळाडू, परंतु पहिल्या चेंडूवर मात्र निशान थोडासा प-, फसला होता, जोरदार अपील झालं होतं, बाल बाल वाचला. या चेंडूवर एक धाव नक्की मिळते ती मिळकतखार संघाला. तर पुढील चेंडू खेळण्यासाठी पुन्हा एकदा सुमित सज्ज होतोय आणि हा खूपच उंची दिलेला चेंडू, चेंडू झालाय पॉईंटच्या दिशेने, तिथे प्रेक्षकांच्या दिशेने चेंडू जातोय आणि पंच सांगतायत की ही एक धाव घोषित. अशा प्रकारे पहिल्या दोन चेंडूंवर दोन एकेरी धावा. सुमित सुद्धा आपल्या फलंदाजीसाठीच ओळखला जातो, संघात त्याचं स्थान आहे ते फलंदाजीसाठीच. तर सलामीचा फलंदाज सुमित आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, गोलंदाज अतिशय चतुरपणे गोलंदाजी करतोय, फलंदाजाला सहजासहजी तो धावा करून देणार नाहीये, इतक्या तो धाव मिळते ती फलंदाजाला. धावसंख्या होते ती तीन धावा. पुढील एकदा पुन्हा एकदा चेंडू घेऊन येतोय तो ओमकार. हा चेंडू अंदर आईज मारलाय, क्षेत्ररक्षक तैनात आहे तिथे, क्षेत्ररक्षक आरामात चेंडू अडवतोय. तर धावसंख्येत एका धावेची ही भर पडणार आहे, ही धाव सुद्धा सुमितच्याच खात्यात जमा होणार आहे. निशांत धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती चार चेंडू नंतर चार धावा. जिंकण्यासाठी अठरा चेंडूत चौतीस धावांची गरज. हा सुद्धा लोअर फुलटॉस, आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, अतिशय चांगली गोलंदाजी. अशा प्रकारचे लोअर फुलटॉस खेळणे तितकंसं सोपं नसतं. पूर्णपणे बांधून ठेवले निशांत आणि सुमित या दोन्ही सलामीवीरांना ते या गोलंदाज ओमकारने. शेवटचा चेंडू घेऊन या षटकातील धावा जमल्यात त्या पाच, बिनबाद पाच. शेवटचा चेंडू या षटकातील आणि हा फुलटॉस चेंडू, चेंडू धाडलाय. पाहूया पंचांच्या निर्णयाची वाट पाहतोय आणि पंच सांगतात की हा षटकार. का धावा जमल्यात त्या अकरा धावा. जिंकण्यासाठी तेवढ्याच धावा प्रत्येक षटकात जमाव्या लागतील. नवीन षटक घेऊन येतोय गोलंदाज. हा सुद्धा खोलवर टप्प्याचा चेंडू, जोरदार अपील, परंतु चेंडू जातोय. पाच चेंडूंवर पाच एकेरी धावा दिल्या होत्या, टिचून मारा केला होता, नंतर मात्र षटकार ठोकला होता. या षटकात विशाल सज्ज आहे आणि निशू खेळतोय. निशूने सुद्धा ऑन the rise फटका मारलाय. पाहूया चौकार जातोय, चौकार. तर निशूच्या फलंदाजीवर खुश होऊन बच्चे कंपनी पण आपल्या चिअर गर्ल्स किंवा सारखा डान्स करतायत आणि ते सर्वांना खुश करतायत.
आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. या चेंडूवर एक धाव आणि दुसरी धाव करण्याचा एक प्रयत्न पाहूया. प्रयत्न फसतोय का, यशस्वी होतोय आणि हा प्रयत्न सुद्धा यशस्वी होतोय. मागच्या चेंडूवर षटकार, पुढले अठरा धावा जिंकण्यासाठी अजूनही बऱ्याचशा धावा जमवायच्यात. पुन्हा एकदा गोलंदाज आणि हा चेंडू झाडलाय सीमा रेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. होते ती चोवीस धावा जिंकण्यासाठी आता फक्त दहा धावांची गरज राहिली आहे. विजेतेपदापासून फक्त दहा धावा दूर आहे यजमान मिळकतखार संघ. विशाल आणि हा चेंडू सुद्धा फटकावलाय आणि चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातात. फक्त एक आणि एक आणि एका धावेसाठी. धावसंख्येत पुन्हा एकदा भर होणार आहे. धावसंख्या होणार आहे ती पंचवीस धावा. दुसरं षटक प्रगतीपथावर आहे. तीन षटकांचा सामना, तीन षटकांमध्ये चौतीस धावांचं टार्गेट. धावा जमल्या दुसऱ्या षटकात त्या पंचवीस धावा. सुमित खेळतोय आता. सुमित सुद्धा त्याच प्रकारचा प्रयत्न आणि हा सुद्धा षटकार जातोय का पाहायचं. क्षेत्ररक्षक तैनात, सुमित मात्र बाद माघारी परततोय. होऊ शकेल खेळण्यासाठी. तर चौतीसरा षटक घेऊन येतो तो दर्शन. सहा चेंडू आणि नऊ धावांची गरज असताना दर्शनचा एक लॉंग रनअप घेऊन पंचांच्या डावीकडून पहिला चेंडू निशांसाठी. चेंडू बॅटची एज घेतोय आणि तो जातोय तो डिक्लर झोनमध्ये. हा सामना जर सारळ संघाला जिंकायचा असेल तर पुढील दोन चेंडूंमध्ये येईल ते सारळ संघाला. दरम्यान एक धाव वाढते, धावसंख्या होते ते सव्वीस. पाच चेंडू बाकी असतील आणि गरज असेल ती आठ धावांची. पाच चेंडू आणि आठ धावा. पुन्हा एकदा दर्शन निशांसाठी. चेंडू झाडलाय, चेंडू आकाशात, संधी उपलब्ध झालेली आहे, परंतु चेंडू जाते नो मॅन्स लँडला. दोन धावा नक्की मिळणार. तिसऱ्या धावेचा निशान प्रयत्न काही करणार नाहीये. अतिशय थरारक लढत, ठोके वाढवणारी लढत. सहा धावांची, चार चेंडू आणि सहा धावांची. सामना जर बरोबरी सुटला तर बरोबरी सुटला तर नाणेफेक जिंकणाऱ्या संघाला विजयी घोषित करण्यात येईल. सध्या तरी सहा चार चेंडू आणि सहा धावांची गरज. चार चेंडू सहा धावा. निशान ऑन स्ट्राईक. निशानवर संपूर्ण अवलंबून आहे, जबाबदारी निशानवरच असेल. हा जोरदार चेंडू, निशान सुद्धा या चेंडूवर फसतोय. नक्कीच त्यांनी कनेक्शन केलं होतं, परंतु चेंडूचा वेग इथे निर्धाव चेंडू जातोय. तीन चेंडू बाकी आणि गरज असेल ती सहा धावांची. मिळकतखार ग्रामपंचायत सदस्या श्रीमती आशा कडवे इथे आल्या, तर त्यांचं मी इथे आल्याबद्दल आभार मानतो आणि त्यांचं स्वागत सुद्धा केलं.